तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये एक रील्समध्ये सांगितलं, दिव्यांगासाठी एक स्कॉलरशिप येणार आहे आणि ते स्कॉलरशिप लॉन्च झालेली आहे. ते स्कॉलरशिपचं नाव आहे उडान स्कॉलरशिप. त्या स्कॉलरशिपमध्ये दिव्यांगांना कोणाला स्कॉलरशिप मिळणार आहे, कितवीला चालणार आहे, हे पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले तुम्ही 21 प्रकारच्या दिव्यांगामधून कोणतेही दिव्यांग असले ते चालणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे दिव्यांग. त्याच्यानंतर आहे, तुम्ही जर त्या दिव्यांगामधून असाल 21 प्रकारच्या, त्यानंतर तुम्हाला 40%च्या वर जो दिव्यांग असेल त्याला हे स्कॉलरशिप मिळणार. त्यानंतर तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. दिव्यांग महाराष्ट्रामधून कोणत्याही कानाकोपऱ्यातून किंवा छोट्याशा गावातून जर असला तरी चालणार आहे. त्यानंतर तो मेन मुद्दा आहे, तो 12वी शिकला असला पाहिजे आणि त्याला 50%च्या वर मार्क असले पाहिजे, टक्के असले पाहिजे, त्यांना हे स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यानंतर त्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. त्यानंतर त्यांनी 12वीनंतर व्यवसाय प्रशिक्षण घेणं हे अनिवार्य आहे. त्यानंतर ही स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. स्कॉलरशिपची रक्कम पूर्ण 1 लाख रुपये आहे. ते 1 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर जो पण विद्यार्थी 12वी जस्ट पास झाला असेल त्याला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि 12वीमध्ये 50% गुण ज्यांना मिळाले असेल त्या दिव्यांगांची खूप मोठी लॉटरी लागलेली आहे. ही कोणची स्कॉलरशिप धोके म्हणजे ही स्कॉलरशिप कोणची फ्रॉड नाही आहे किंवा कोणतंही हे नाही. ही एक स्कॉलरशिप सामाजिक संस्था GSP India याद्वारे लॉन्च केलेली आहे. तर या स्कॉलरशिपचा जास्तीत जास्त दिव्यांगांनी लाभ घ्यावा, कारण की असे कुठंतरी आपल्या दिव्यांगांना शिकण्यासाठी चांगली संधी देत आहे, जो कोणी व्यावसायिक शिक्षण घेत आहे. तर अशा दिव्यांगांनी हा व्हिडिओ गरजू दिव्यांगापर्यंत पाठवा, ज्यांचा मित्र किंवा मैत्रीण असं जास्त शिकलेले असेल, 12वी पास झालेली असेल जस्ट, आणि ते व्यवसाय शिक्षणात घेण्यात कोणती अडचण येत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि काही समजलं नसेल तर कमेंट करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती देणारच आहे, तिथून जाऊन तुम्ही माहिती ती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.